नमस्कार शेतकरी बांधवांनो, अकोला जिल्हा अकोट येथील हिवरखेड गावामधील अतर हुसेन यांच्या शेतामध्ये आहे आणि यांच्या शेतामध्ये साधारणतः यांनी अ, अडी अडीच ते तीन एकरमध्ये आपल्या विराटची लागवड केलेली आहे. अ, सर, आपके प्लॉट के बारे में बताए, कब आपने लगाया था?
सर, इसकी लागवड जो है वो ग्यारह तारीख बारहवां महीना दो हज़ार चौबीस की लागवड आहे. बी लागवड केली हमने.
अच्छा, साधारणतः याची साईज किती मिळाली सर आपल्याला?
सर, आम्हाला इसकी साईज सहा से सात किलो मिळालेली आहे. डगमाळ कधीच नाही, चांगला माल आहे, एक नंबर माल आहे.
की याच्यामध्ये काही रोगराई आली का सर आपल्याला या दरम्यान?
ये विराट जो अर्दोर कंपनी की विराट है, ये विराट चांगली वैरायटी है.
हां.
इस पर कोई रोग नहीं है, ना ही कोई इस पर रोग है, ना कोई बीमारी है. अपेक्षा है कि ये एकर एक एकरी बीस टन हो सकते. वेल क्रेक भी नहीं है, कुछ भी नहीं है, इसमें कोई रोग ही नहीं आया इस पर.
बघू शकतो हा आपण किती साईजचा आहे, जवळपास साडेसहा किलो पर्यंतचं वजनाचं फळ आहे. सेटिंग किती जाणवलं, म्हणजे प्रत्येक वेलाला किती सेटिंग आहे?
प्रत्येक बेडाले दो से तीन फल आहे.
आणि प्रत्येकाची साईज चांगली आहे.
प्रत्येक सा- चांगली साईज आहे, एक एक सारखा साईज आहे.
शेतकरी बांधवांना, आपण बघू शकता की सगळ्या फळांची एकसारखी साईज आहे आणि प्रत्येक अ, वेलीला दोन ते तीन फळं आहेत.
शेतकरी बंधवांना मा- मा- माझ्या एक ही सांगणं आहे की वीर अर्धो कंपनी जो सीड है विराट, ही वैरायटी एक चांगली वैरायटी है.
विराट.
अपने अपने खेत में एक बार ये वैरायटी को इस्तेमाल करके देखें और इससे चांगले रिजल्ट, इसके चांगले उत्पादन मिलेगा आपको. और यो एक खासियत इसके अंदर ये है कि ये विराट जो वैरायटी है, ये इसकी सेटिंग भी चांगली है, वैरायटी भी चांगली है आणि उत्पादन भी जास्त जास्त मिळत आहे. ये जो लागवड हमने किए थे वो ठंडी थी, उस टाइम पर बहुत ठंडी थी, मगर फिर भी उस पर कोई रोग नहीं आया.
याला व्यापाऱ्यांची मागणी कशी आहे, किती रेट देतोय त्यांना?
व्यापारी आले होते, प्लॉट दिसून गेले. उन्होंने मतलब बारह रुपए से मांगे प्लॉट को, मगर हमने उनको चौदह रुपए से बोले. हमारी मांगनी है कि चौदह रुपये हमको भाव मिलना मिलने का. माल जो है विराट कंपनी का, ये बहुत चांगली वैरायटी है और माल भी एक जैसा साइज है, इसलिए हमने कहा कि हमको चौदह रुपये रेट मिलने चाहिए.
शेतकरी बांधवांना, आपण अकोटच्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो आणि विनंती करतो की ज्या पद्धतीनं बारा ते चौदापर्यंत शेतकऱ्यांना रेट अपेक्षित आहे ते त्यांना विराटच्या माध्यमातून मिळतोय आणि Ardour Seeds त्यांना पुढेही सहकार्य करेल. अकोटच्या सर्व शेतकरी बांधवांनो, पुढं ही अ, Ardour Seedsची विराट नावाची व्हेरायटी लावावी अशी मी सर्वांना विनंती करत आहे.